खरं तर ज्यावेळी शिवसेना भाजप युतीच्या महायुतीच्या माध्यमातून राणेसाहेबांना तिकीट दिल्यानंतर ज्या पद्धतीने दीपकभाईंनी या मतदारसंघामध्ये प्रचार करण्याची जी वेग होता, त्या वेगामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आज खऱ्या अर्थाने राणेसाहेबांना जरी तिकीट मिळालं असलं तरी आपणा सर्वांना आपली महाराष्ट्रामध्ये युती आहे आणि युतीच्या माध्यमातून एकदा तिकीट वरिष्ठांनी दिल्यानंतर आपण सर्वांनी एक दिलाने काम केलं पाहिजे अशा पद्धतीचा आदेश आपल्या सर्व शिवसैनिकांना दिल्यानंतर खऱ्या अर्थाने दीपकभाईंनी जी कामं केली होती या विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा या राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून ज्या ज्यावेळी ज्या ज्या गोष्टी या मतदारसंघामध्ये प्रत्येक भागातील जे मच्छीमार असतील, या ठिकाणी शेतकरी असतील, महिला बचत गट असेल, या प्रत्येकाला जो न्याय दिला होता त्या अनुषंगाने आज आपण जर मतदानाची टक्केवारी पाहिलीत तर ज्या टक्क्याने मतदान झालेलं आहे खऱ्या अर्थाने दीपकभाई मतदारापर्यंत पोहोचल्यामुळे खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की या भागातील जास्तीत जास्त झालेलं मतदान हे राणेसाहेबांच्या बाजूने होणार याची आम्हाला खात्री आहे. आपण जर प्रत्येक वरवर प्रत्येक तालुक्यामध्ये निहाय जर आपण पाहिलं तर उत्स्फूर्त असा पाठिंबा या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून होता. आणि खऱ्या अर्थाने पहिल्या सकाळच्या सत्रामध्ये पुरुष गट मोठ्या प्रमाणे होता आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये एक 3:30-4 नंतर महिलांनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान हे केलेलं आहे. आणि यामुळे आम्हाला खात्री आहे की जरी मतदान कमी झालेलं असलं, सावंतवाडी तालुक्यामध्ये या ठिकाणी 61%, वेंगुर्ल्यामध्ये त्याच काही प्रमाणामध्ये, दोडामार्गमध्ये हे सर्व टक्केवारी जर पाहिली तर या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने दीपकभाईंच्या माध्यमातून राणेसाहेबांना मोठ्या लीड मिळेल याची मला खात्री आहे. आणि ओव्हरऑल संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या टक्केवारीचं मतदान झालेलं आहे त्या टक्केवारीनुसार या जे काम महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केलेलं आहे त्याची खऱ्या अर्थाने पोचपावती या लोकसभा मतदारसंघामध्ये उदय सामंतसाहेब असतील, किरण सामंतसाहेब असतील यांच्यासुद्धा माध्यमातून रत्नागिरीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्व लोक हे शिवसेना भाजप युतीच्या मागे उभे आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि आजचा जो मतदानाचा कौल पाहिला असता येणाऱ्या 4 तारीखला राणेसाहेब प्रचंड मताने निवडून येतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.